नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
पलूस तालुक्यात मुसळधार पाऊस, नागरिकांची तारांबळ. आज सायंकाळच्या सुमारास पलूससह संपूर्ण तालुक्यात ढगफुटी सदृश जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पडलेल्या पावसामुळे तालुक्यातील अनेक रस्ते जलमय झाले होते. दिवसभर ढगाळ वातावरण आणि प्रचंड उकाडा, तर दुपारी 5:30 नंतर अचानकपणे धुवाधार अशा पावसाने हजेरी लावली. तालुक्यातील पलूस, भिलवडी, अंकलखोप, नागठाणे, किर्लोस्करवाडी, कुंडल, बांबवडे, आमनापूर या भागात सायंकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावली. गेल्या 4 दिवसापासून हवामानात प्रचंड उकाडा जाणवत होता. दिवसभर ढगाळ वातावरण असल्याने नागरिकांना अधिक उष्मा जाणवत होता. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसत होतं. गेले 15 दिवस पावसाने उघडीप दिली होती. त्यामुळे भात, भुईमूग, सोयाबीन, उडीद या खरीप पिकांना पावसाची गरज होती. या पावसामुळे या पिकांची वाढ होण्यास मदत होणार आहे. तर दुसरीकडे कृष्णा काठावरील नागरिकांना एकसारखा पाऊस नको आहे. मध्यंतरी आलेल्या कृष्णेच्या पाण्यामुळे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. तरीही पावसाने दिलासा मिळाला आहे.
30 वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस, ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज 3 खेळ, दुपारी 1 वाजता, सायंकाळी 4 व 7 वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, 2 तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. 7666687406.